आदरणीय भारत सासणे sir, Gauri Deshpande madam, Vinod Shirsat sir आणि उपस्थित सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानू इच्छिते, कारण की पाऊस पाण्याचे दिवस आहेत आणि तुम्ही सर्वजण आवर्जून आलात तर तुम्हाला thank you म्हणायला हवं. तर मी डॉक्टर प्रगती पाटील, आर्मीमध्ये होते 5 वर्ष ॲज अ मेडिकल ऑफिसर. तर मराठीमध्ये एक वाक्प्रचार आहे, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. म्हणजे एखादा मनुष्य काही निरर्थक काम करत असेल तर आपण म्हणतो की लष्कराच्या भाकऱ्या भाजतोय तो. तर आता हे एवढं पुस्तक वगैरे लिहून एका लष्करी अधिकाऱ्याने लष्कराच्या भाकऱ्या भाजल्या आहेत का असं तुम्हाला वाटत असेल. मे बी तुमच्या मनात प्रश्न असेल की हे कसं सुरू झालं लिहिणं वगैरे माझं, तर त्याबद्दल मी थोडक्यात सांगू इच्छिते. तर लिहिणं मला लहानपणापासूनच आवडत होतं. म्हणजे जशी अक्षर ओळख झाली तेव्हापासून वाटत होतं की आपण काहीतरी आपल्या मनाचं काहीतरी लिहावं. मग लहान होते, निबंध लिहायला लावायचे शाळेमध्ये. सो मी आणि बरेचसे मुलं असे होते की ते एक्झाममध्ये निबंधाचं पुस्तक असायचं, त्याच्यातून पाठ करून जायचे ते आणि तसंच्या तसं लिहायचे. मला वाटायचं हे असं काय, आपण आपल्या मनाचं लिहायला हवं, आणि मी लिहायचे. तर तिसरी चौथीत आम्हाला चौधरी सर होते जे मराठी शिकवायचे, त्यांना ते इतकं आवडायचं की ते शुद्धलेखनाच्या 2-4 चुका माफ करायचे आणि पैकीच्या पैकी मार्क्स द्यायचे मला. सो असं लिहिणं सुरू झालं. मग पाचवी सहावीत गेले तेव्हा कविता करायला लागले. म्हणजे त्या कविता खूपच बाळबोध होत्या, नुसतं यमक जुळवत होते मी, पण मला असं वाटत होतं की मी खूप छान असं छान कविता करते. आणि मी तेव्हा ऐकलं की मोठे मोठे कवी असतात ना, ते टोपण नाव घेतात, कुसुमाग्रज, केशवसूत, गोविंदाग्रज, मग आपणही असं काहीतरी करावं. तर मी पण अग्रजा होते 2 भावांचे. तर एका भावाचं नाव दिग्विजय, दुसऱ्याचं प्रशांत. मग मी दिग्विजयचा दी उचलला, प्रशांतचा प्र उचलला आणि मी अग्रजा, दीप्राग्रजा. बघा किती कठीण नाव आहे, म्हणजे बोलायलाही प्रॉब्लेम होते. दीप्राग्रजा असं नाव घेतलं मी तेव्हा पाचवी सहावीत असताना, आणि कविता करू लागले. एक वही बनवली आणि त्याच्यात लिहित होते. आणि मी ठरवलं होतं की या कवितांचं ना आपण पुस्तक वगैरे करायचं छानपैकी. ते काही झालं नाही ऑब्व्हियसली, कारण त्या कविता त्यांच्यामध्ये आशय असं काही नव्हता, यमक जुळवत होते. मग इतक्या वर्षानंतर आज पुस्तक माझं स्वतःचं होत आहे आणि मी त्याबद्दल खूप आनंदित आहे.
मग तुम्हाला असं वाटलं असेल की इतके वर्ष काय करत होते, म्हणजे लहानपणी ठरवलं आणि मग आत्ता पुस्तक करते, मध्यंतरी काय केलं? तर अभ्यास करत होते. I mean अभ्यासामध्ये थोडं डोकं चालत होतं. सगळ्यांना वाटत होतं मी डॉक्टर बनावं आणि मलाही वाटत होतं. म्हणजे जेव्हा मी लहान होते ना, टीनेजर, तेव्हा माझ्यात असं सेवाभाव खूप तीव्र होता. म्हणजे आताही आहे, पण तेव्हा खूप असं तीव्रतेने वाटायचं की आपण हे ना देशासाठी करायला पाहिजे, पूर्ण जीवन समर्पित आणि समथिंग समथिंग. तेव्हा असं खूप तीव्रतेने वाटायचं. सो मेडिकलला प्रवेश घेतला आणि मग अभ्यास तेव्हा खूप जास्त होता. I mean हे पुस्तक आता 500-600 पानांचं ना, याच्यात दुप्पट 1000 पानांचं एक पुस्तक आणि एका विषयाला असे 3-4 पुस्तकं आणि असे 3-4 विषय. म्हणजे तुम्ही कल्पना करा, तुम्ही 1000 पानांचे 15 पुस्तकं एका वर्षात जर तुम्ही अभ्यासणार तर काही दुसरं काही करायला वेळच नाही नसतं तुमच्याकडे. तर हे असं सगळं सुरू होतं. आणि त्याच्यात एकदा वेळ मिळाला, झालं असं की फर्स्ट इयरची एक्झाम संपली होती आणि मी एक कथा लिहून काढली अशोक नावाची, ती सकाळला पाठवून दिली, फर्स्ट प्राईज मिळालं. So I was really happy. पण त्यानंतर मी असं सुट्ट्यांमध्ये लिहित गेले आणि इकडं तिकडं थोडंफार प्रसिद्ध व्हायचं, ते कधी लोकल न्यूजपेपरमध्ये, कधी सकाळ करायचं, तर असं सुरू होतं. पण ते काही फार आशयगर्भ असं काही नव्हतं. आणि मला आर्मीत जायचं होतं, सो मी आर्मी जॉईन केले. मग त्यानंतरचे दिवस तर प्रचंड धावपळीचे होते, म्हणजे खूप छान होतं ते आयुष्य, थ्रिलिंग होतं. असं असायचं की मी काश्मीरमध्ये पोस्टेड होते आणि आमची एक बॅग सतत भरलेली असायची. कधीही हुकूम यायचा की तुम्हाला TDवर जायचं आहे. TD म्हणजे टेम्पररी ड्युटी. कुठं जायचंय, किती दिवस जायचंय काही नाही, TDला जायचंय, चला निघा. मग आम्ही जायचो आणि असे नवीन नवीन अनुभव खूप छान मिळत होते. नवीन प्रदेश, नवीन माणसं, नवीन संस्कृती आणि जॉब खूप चॅलेंजिंग होता. म्हणजे आम्ही त्या अगोदर सर्व ट्रेनिंग केलं होतं, ज्याला आपण म्हणतो फायरिंग आहे आणि सगळं जे एक सोल्जरचं जे ट्रेनिंग असतं ते झालं होतं. आणि युनिटमध्ये सगळे कामं करावे लागायचे. असं नाही की तुम्ही मेडिकल ऑफिसर आहात म्हणजे तुम्ही फक्त पेशंट बघणार, असं नाही. क्वार्टर मास्टर सुट्टीवर असेल, आम्हाला त्याचे कामं करावे लागायचे. ॲडज्युटंट नसेल, आम्ही ते कामं करायचो. सोल्जर्सला फायरिंगला न्यायचो, त्यांच्यासोबत स्वतः फायरिंग करायचो, त्यांच्यासोबत PT करायचो, गेम्स करायचो. सो हे खूप खूप बिझी असं शेड्यूल होतं आणि त्याच्यात लिहायला असा वेळच नव्हता. मग त्यानंतर पुढे लग्न झाले, मुलं झाले, मग अजूनच गुंतत गेले सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये आणि लिहिणं असं थोडंसं मागे पडत गेलं. मध्यंतरी काय झालं, ती सोशल मीडिया क्रांती झाली, फेसबुक, ऑर्कुट वगैरे आलं, मग त्याच्यावर जमेल तसं लिहित होते, पण त्यातही काही सुसूत्रता नव्हती. म्हणजे कधी वैचारिक लिहायचे, कधी ललित लिहायचे, कविता करायचे, फेसबुकवर टाकायचे. आले लाईक्स तर ठीक आहे, नाही आले तरी पण ठीक आहे. म्हणजे चालू होतं असंच एक संथ आयुष्य असं सुरू होतं, रुटीन सगळं काही. मग ते आणि हां, पुण्याला आल्यावर साधनेच्या संपर्कात आले, मग साधनेत थोडंफार लिहू लागले. तर हे असंच सुरू होतं आणि याच्यात काही बदल घडेल असं काही वाटत नव्हतं. मग अचानक एक चमत्कार, म्हणजे आम्ही अंधश्रद्धा निर्मूलनवाले चमत्कार नाही मानत, पण असं काहीतरी झालं आणि झालं असं की करोनाचा कालखंड खूप चॅलेंजिंग होता आपल्या सगळ्यांसाठी, आम्हा डॉक्टरांसाठी तर खूपच जास्त होतं की कळायचंच नाही समोरचा कोण पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे. त्याच्याने मग ते सगळं हायजीन आणि ते प्रिकॉशन घेऊन सगळं बघा तुम्ही. करोना वॉर्डमध्ये ड्युटी असेल तर मग ते पूर्ण PPE kit घालायचं, पाणी पण नाही प्यायचं, सगळं ड्युटी करायची. आणि घरी आल्यावर दोन लहान मुलं होते, असं वाटायचं की आपल्याकडून यांना इन्फेक्शन होईल की काय, तो सगळा ताण होता मनामध्ये. आणि मुलांचं त्यावेळेस ऑनलाईन सगळं सुरू होतं. ऑनलाईन म्हणजे तर आनंदी आनंद होता सगळा. शिक्षक आपल्या परीने सगळं शिकवत होते, मुलांचं काय त्यांना वाटलं तर ते शिकायचे, नाही तर मग गेम खेळायचे लॅपटॉपवर किंवा मग मोबाईलवर, हे असं सगळं सुरू होतं. आणि माझा मुलगा साहस, जो आता 12 वर्षाचा आहे आणि पुस्तकातील पात्र साहस, तो पण 12 वर्षाचाच आहे. सो तेव्हा ही 3-1 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की तो पण असा गेम खेळायचा. मग मी विचार केला की नाही, याच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायला हवं. म्हणजे मी अजूनही देते, पण तेव्हा जरा जास्तच देत होते. तर इंग्लिश लिटरेचर विषय होता त्यांना, त्याच्यात ते रोल्ड डाल नावाच्या ब्रिटिश लेखकाची पुस्तकं होती. त्यांचं Charlie and the Chocolate Factory, Matilda, the Fantastic Mister Fox, James and the Giant Peach अशी पुस्तकं त्यांना अभ्यासक्रमात होती. आणि माझ्या मुलांना तो रोल्ड डाल प्रचंड आवडतो, म्हणजे ते त्याचे फॅन, त्यांची मूवीज पण निघालेल्या आहेत, Matilda, Charlie and the Chocolate Factory, त्यांना ते खूप खूप आवडतो तो. आणि मग त्यांना त्याचं इतकं कौतुक, ते मला म्हणतात तो किती हुशार होता, म्हणजे तो एअरफोर्समध्ये ऑफिसर होता, तो मेडिकल इन्व्हेंटर होता आणि तो लेखकही होता. मग मी त्यांना म्हटलं, अरे तो एअरफोर्समध्ये होता ना, मी पण आर्मीत होते, तो मेडिकल इन्व्हेंटर होता, मी पण मेडिकल ऑफिसर होते म्हणजे आहे, आणि तो लेखक होता ना, तर मलाही लिहिता येतं त्याच्यासारखं छान छान असं. मग ते माझा त्यांनी उपहास नाही केला, ते मला अतिशय शांतपणे म्हणाले, तुला छान छान लिहिता येतं ना, मग लिहून दाखव, एक चांगलं पुस्तक लिहून दाखव. चॅलेंज दिलं आणि मग I was like की चला, चॅलेंज ॲक्सेप्टेड. <laughs> मग लिहायला वेळ मिळणं फार कठीण होतं. ओके, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की भारतीय स्त्रियांचं आयुष्य जरा खूप कठीणच असतं, म्हणजे पुरुषांचंही असतं, मी जेंडर बायस नाही करत आहे, <laughs> पण स्त्रियांचं थोडं जास्तच कठीण असतं. सगळ्यांनी उदार अंतःकरणाने मान्य करायला हरकत नाही. सो मग मुलं मला म्हणाली, तू लिहित का नाही, तुला अडवतंय कोण? मग मनात विचार आला, असं कोणी अडवत नाहीये, पण आपल्या जबाबदाऱ्या इतक्या आहे की चाल अशी संत झाली, म्हणजे नाव प्रगती आहे पण मी संतगती झाले होते असं काही. <laughs> सो असं होतं असतं ना की एखादा हमाल असतो की ज्याच्या अंगावर खूप ओझं असतं, मग त्याची चाल अशी मंद मंद होते. माझं असं काहीतरी झालं होतं. मग आता वेळ कसा काढायचा? मी सोशल मीडिया पूर्ण बंद केला, फेसबुक लिहिणं तर सोडा, मी बघणं पण ते बंद केलं की नाही, नो सोशल मीडिया. आणि शनिवार रविवार जो वेळ मिळत होता तो पूर्ण स्वतःला खोलीत बंद केलं आणि लिहिणं सुरू केलं. म्हणजे माझ्या फ्रेंड्स होत्या, ते विकेंडला कुठेतरी बाहेर जायच्या, छान छान फोटोज काढायच्या, व्हॉट्सअपवर त्याचे फोटोज येत आहेत आणि सगळे एन्जॉय करतायत. मी आपली लिहिते लिहिते महिनो न महिने असं असं सुरूच आहे ते. आणि मग अशा प्रकारे हे पुस्तक तयार झालं. तर हे लिहिण्या अगोदर मी वाचन खूप केलं की एवढं सगळं आपल्याला लिहायचं आहे, आपली तयारी हवी ना तेवढी, त्याशिवाय लिहायचं कसं. मग वाचता वाचता मला अशा अनेक गोष्टी कळत गेल्या की ज्याच्याने जी जीवनाकडे बघण्याची माझी दृष्टी आहे ती विस्तारत गेली. म्हणजे मी या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या भाषा वापरल्या आहेत, स्क्रिप्ट, तर त्यांचा अभ्यास मी अगोदर स्वतः केला. जसं सरांनी उर्दू शिकली आहे तर मी पण उर्दूचा अभ्यास केला आहे आणि भारतातील ज्या मेन सगळ्या स्क्रिप्ट आहेत त्याही मी अभ्यासून काढल्या. त्यातून मला एक असं जाणवलं की आपल्या सर्व भारतीय उपखंडातील भाषा यांची लिहिण्याची पद्धत एकच आहे. म्हणजे जे मुळाक्षरं आहेत क ख ग घ, ते तुम्ही काश्मीरच्या डोगरी भाषेतून इकडं मल्याळम भाषेपर्यंत ते सगळं सेम पॅटर्न आहे. लिहिण्याची पद्धत वेगळी असेल, काना मात्रा देण्याची पद्धत वेगळी, पण एकच की मुळाक्षरं तशीच. फक्त इतकंच नाही, आपण तिबेटमध्ये जाऊया, तिबेटी भाषा तशी, खाली श्रीलंकेत जाऊया, सिंहाला भाषा तीही तशीच. तुम्ही पूर्वेकडे जा, ते म्यानमार आहे, बर्मीज भाषा, थायलंडमधली थाई भाषा, लाओ भाषा, कंबोडियन भाषा, ही इंडोनेशियातील जावानीज, बालिनीज, सुंदनीज या सर्व भाषा त्यांच्यात क ख ग घ आहे, त्यांच्यात काना मात्रा आहेत. जे हे इतकं हे ज्याला आपण म्हणतो ना वसुधैव कुटुंबकम, ही जाणीव इतकी प्रबळ होत गेली जेव्हा मी हे सर्व अभ्यासत गेले की आपण कुठल्या तरी एका समान धाग्याने बांधलेलो आहोत असं जाणवत गेलं. आता जी गोष्ट भाषेची ती पेहरावाची. आपल्या मराठी संस्कृतीमध्ये ग्रामीण भागामध्ये लोक धोतर घालतात आणि स्त्रिया पण नऊवारी साडी, म्हणजे जी धोतर टाईप असते त्या टाईपची. तर हे आपल्या मराठी संस्कृतीतच आहे, म्हणजे बाकीच्या ठिकाणी स्त्रियांच्या साड्या तशा नसतात. पण मी बघितलं की थायलंड आणि कंबोडिया तेथील लोक अशाच प्रकारचं धोतर घालतात, त्याला ते संपोत असं म्हणतात आणि ते सिल्कचं असतं, ते इतकं सुंदर दिसतं ना, म्हणजे ते लग्नामध्ये घालतात आणि इतके क्यूट ब्युटिफुल आपण म्हणू ना त्या प्रकारचे ते लोक दिसतात. मग आणि तेव्हा मी जे हे वाचलं, म्हटलं हे आपल्या पुस्तकात यायला हवं. मग मी एक सब चॅप्टर इन्क्लूड केलं आहे, त्याला सिल्क संपोत असं नाव दिलं आहे. तर ही भाषेची गोष्ट, कपड्यांची गोष्ट. आता आपण खाद्यपदार्थांचा विचार करू तर आपल्याला असं वाटतं की मुसलमान आणि आपण हे खूप वेगळे आहोत, म्हणजे ते लोक काय काय नॉनव्हेज खातात आणि आपण खूप शुद्ध पवित्र असं काही आपल्याला वाटतं. पण ते तसं काही नाही, म्हणजे आपल्याला समोसा आवडतो, जिलेबी आवडतात, तर हे सगळे पदार्थ आले कुठून आहेत? ते मिडल ईस्टमधून आलेले आहेत. आणि शंकरपाळे, आता तुम्ही म्हणणार शंकरपाळे तर शंकर आहे त्याच्यात, आपला देव आहे तो, तर तो मिडल ईस्टमधून कुठून आणला तुम्ही, है ना? तर शंकरपाळे हा शब्द शक्करपारा या शब्दावरून आलाय. शक्कर म्हणजे शुगर, हा, तर आपण शक्करला शंकर करून टाकलं.
असं काहीसं झालेलं आहे ते. आणि अजून एक गोष्ट की लोकांमध्ये, इंडियन लोकांमध्ये एक सुपेरिटी कॉम्प्लेक्स असतो की ठीक आहे, म्हणजे हे फॉरेनर्स आहेत ना, ते विज्ञान तंत्रज्ञान असतील ते खूप ॲडव्हान्स, पण संस्कृती आपली सुपेरियर आहे ना. वाटतं ना आपल्याला की आपल्याकडे किती सण उत्सव परंपरा, त्यांचं कुठं आहे, तिथे फक्त ख्रिसमस, वाटतं ना असं आपल्याला. पण मी जेव्हा अभ्यासात गेले, पुस्तकाच्या निमित्ताने वाचत गेले, तेव्हा मला जाणवलं की सर्व देशांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फेस्टिवल्स आहेत. ठीक आहे, त्यांचे आपल्यासारखे रिलिजियस रिच्युअल्स नसतील त्यांच्यामध्ये, पण आहेत सण उत्सव आहेत आणि ते एन्जॉय करतात भरपूर. जे त्यांचे सण साजरा करण्याचा जो एक मोटिव्ह असतो तो ईश्वरोपासनापेक्षा एन्जॉयमेंट असा जास्त असतो. सो मला असं जाणवलं की आपण होळी साजरी करतो, म्हणजे अनिसमध्ये तर आम्ही पर्यावरणीय होळी करतो, पण जी लाकडं जाळण्याची जी परंपरा आहे ती वेगवेगळ्या देशांमध्ये आहे. आणि पाणी खेळतो आपण धुलीवंदन, तीही वेगवेगळ्या देशांमध्ये आहे. दिवाळीचा दीपोत्सव करतो तसा लँटर्न फेस्टिवल चीनमध्ये आणि जगभरात तसे होतात. स्प्रिंग फेस्टिवल, वसंतोत्सव तेही सगळीकडे होतं. अशा प्रकारे अजून एक तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगते. थायलंडमध्ये की नाही, नवीन वर्ष जे आपल्याकडे जेव्हा गुढीपाडवा होतो तेव्हाच होतो आणि त्याचं नाव आहे संक्रांत. संक्रांत हा संक्रांत या शब्दाचा अपभ्रंश आहे. बरं, ते संक्रांतमध्ये काय करतात माहिती आहे? एकमेकांच्या अंगावर पाणी टाकतात, धुलीवंदन, संक्रांतीमध्ये धुलीवंदन. तर तुम्हाला असं वाटेल की हे काय वेडे आहेत की काय, मग ॲक्च्युली तो एप्रिलचा महिना आहे ना, उन्हाळा आहे, तर खेळतात ते पाणी. तर अशा नवनवीन गोष्टी मी जेव्हा पुस्तकाच्या निमित्ताने वाचन करत होते तेव्हा कळत गेल्या. मग मनामध्ये एक विचार येत होता की जगामध्ये इतकं ज्ञान आहे, इतक्या कला आहे, हे सगळं अनुभवण्यासाठी एक जन्म अपुरा आहे. मग असं असताना लोक एकमेकांशी लढण्यामध्ये आपली ऊर्जा का व्यतीत करतात? तर याचा निषेध आपल्या पुस्तकातून व्यक्त व्हायला हवा, ही जाणीव मनामध्ये येत गेली. तर या संदर्भात एक सांगावंसं वाटतं, मी जेव्हा रशियन संस्कृतीबद्दल अभ्यासत होते तेव्हाच रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झालं आणि कळत होतं की रशिया आणि युक्रेन यांचं कल्चर हे बऱ्यापैकी सेम आहे, पण ते एकमेकांशी लढत होते. मला रशियन डान्सेस खूप आवडले. त्यांचे जे डान्स असतात ना ते खूप वेगवान असतात, म्हणजे पदलालित्य ज्याला आपण म्हणतो, ते बघून असं वाटतं की अशा प्रकारचा डान्स करण्यासाठी तुम्ही एक डान्सर नाही, एक चांगला ॲथलीट पण असायला हवं, स्टॅमिना असायला हवा ना तेवढा. तर मी माझ्या मनात विचार आला की आता येथे युद्ध सुरू झालंय तर डान्स कोण करेल, म्हणजे या लोकांचे इतकी सुंदर पाय चालतात तर ते पळण्यासाठी वापरतील फक्त, एक तर शत्रूच्या मागे पळण्यासाठी किंवा शत्रू स्वतःचा बचाव करण्यासाठी. मग हे किती वाईट आहे. या गोष्टी आपल्या पुस्तकातून यायला हव्या, याच्या विरुद्ध भूमिका आपण मांडायला हवी. तर येथे मी एक स्वतःचा वैयक्तिक अनुभव सांगू इच्छिते की मी काश्मीरमध्ये होते, नौशेरा भागामध्ये. तर तो हा भाग होता की जिथे भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं 1948मध्ये. आम्ही जिथे आमची राहण्याची जागा होती त्याच्या मागे एक टेकडी होती आणि तिथपर्यंत पाकिस्तानी सैन्य आलं होतं.
तर नायक जदुनाथ सिंह आणि त्यांचे सैनिक होते, ते लढले आणि त्यांनी पाकिस्तान्यांचा पराभव केला. त्यांना परमवीर चक्र मिळालं त्याबद्दल. आणि नौशेराच्या शेजारीच एक झांगर म्हणून गाव होतं, तेथे आपले मराठी सैनिक महार रेजिमेंटचे ते लढले होते आणि त्यांनी पाकिस्तान्यांना हरवलं होतं. मग त्यांचे सगळे फोटोज वगैरे मी तेथे बघितले तर असं खूप अभिमान वाटायचा की कुठे महाराष्ट्र आणि कुठे काश्मीर आणि इतक्या वर्षापूर्वी झालं युद्ध आणि त्याच्यात आपण जिंकलो होतो. सो नौशेरा डे आमचा सेलिब्रेट व्हायचा 7 फेब्रुवारीला. ओके. सो लष्कराच्या वतीने खूप सारे प्रोग्राम्स व्हायचे, सिव्हिलियन्स यायचे की जे सांस्कृतिक कार्यक्रम्स करायचे. सो त्यामध्ये मी काही मुलांचे कार्यक्रम बघत होते आणि खूप छोटी छोटी मुलं होती, 7-8 वर्षाची किंवा 9-10 वर्षाची. मला वाटायचं की खेडेगावातील मुलं यांना हिंदी बोलता येत नसेल, पण मी जेव्हा स्टेजवर बघितलं इतके कॉन्फिडंट होते, इंग्लिशमध्ये बोलत होते आणि इतके सगळी मिलिटरीचे लोक त्यांचा युनिफॉर्म बघून दडपण येतं आणि ते त्यांच्यासमोर कॉन्फिडंटली कार्यक्रम करत होते आणि मी थक्क झाले. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की छोट्या गावामधील मुलं इतके कॉन्फिडंट. त्यानंतर मग असं झालं की मी काही दिवसापूर्वी बातमी ऐकली की नौशेरामध्ये खूप गोळीबार होतोय आणि पाकिस्तानकडून तो गोळीबार होतोय आणि शाळेमध्ये मुलं अडकलेली आहेत, त्यांना बाहेर पडता येत नाही. आणि माझ्या डोळ्यासमोर ते सगळंच आलं की ते मुलं, ते कॉन्फिडंट मुलं, मनामध्ये विचार आला की यांच्यापैकी कोणी असतील का? आणि मग हे किती वाईट आहे की जी मुलं इतकी हुशार आहेत, इतकी कॉन्फिडंट आहेत, त्यांना एन्व्हायरमेंट, वातावरण असं एक सुरक्षित मिळायला हवं आणि हे त्यांना गोळीबार सहन करावा लागतोय, हे खूप वाईट आहे. तर आपल्या पुस्तकामध्ये याबद्दलची भूमिका आपण मांडायला हवी. तर असा एक दृष्टिकोन घेऊन मी लेखन करू लागले. तर जसं सुरुवातीला म्हटलं मी की हा प्रवास खूपच कठीण होता. कसं असतं की आपण सर्वजण जेव्हा काम करत असतो ना, जीवनामध्ये खूप निगेटिव्हिटी, आपण वेगवेगळ्या लोकांना भेटतो, वेगवेगळ्या लोकांशी इंटरॅक्ट करतो, तर जेव्हा घरी आपण थकून येतो तो अनेक प्रकारची निगेटिव्हिटी आपण आणतो आपल्यासोबत आणि मग बसायचं आणि आपल्या पुस्तकातून काहीतरी पॉझिटिव्हिटी द्यायची, हे खूप चॅलेंजिंग होतं. तर मग ते कशामुळे करू शकले तर लेखनावर प्रेम होतं आणि एक संपूर्ण जगाकडे बघण्याचा पॉझिटिव्ह दृष्टिकोन होता. जे मी सकाळ साधनेतच वाचलं होतं की एका फॉरेनच्या कुठल्या तरी लेखकाने म्हटलं होतं की लेखन करणं हे खूप थकवणारं काम आहे, एखाद्या दीर्घकालीन आजारपणासारखं, म्हणजे ते आजारपण जसं माणसाला ड्रेन करतं तसं काहीसं लेखनात होतं. तर मला वाटतं मी लेखनासारख्या इतक्या सुंदर गोष्टीला असं आजारपण वगैरे म्हणणार नाही, कारण मला स्पोर्ट्स आवडतात, म्हणून मी म्हणते की लेखन हे एखाद्या मॅरेथॉनमध्ये पळण्यासारखं आहे.
किंवा माउंटनिअरिंग, माउंट एव्हरेस्टवर चढण्यासारखं आहे की त्याच्यात आपला ऊर्जाक्षय खूप होतोय, पण ते हे आनंददायी प्रवास आहे तो. म्हणजे जे डेस्टिनेशन आहे त्यापेक्षा ती प्रोसेस खूप सुंदर आहे. जे आणि त्यातून जो एक आनंद मिळतो ना, ती भावना खूप एम्पॉवरिंग असते. म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती की पृथ्वीशिवाय आपल्याला कुठला पर्याय नाही आहे. म्हणजे कुठेतरी असेल जीवसृष्टी, पण आपण सध्या तर जाऊ शकत नाही आहे. सो आपण पृथ्वीवर राहतोय, पण मी माझ्या कल्पनेने कुठला तरी एक नवीन ग्रह निर्माण केला, मी तिथे गेले, तिथे राहिले, तेथील पात्रांचे जीवन मी जगले. मी लिहित असताना आनंदित होत होते आणि जेव्हा दुःखाचे प्रसंग लिहित होते तेव्हा मी रडतही होते. म्हणजे एका जीवनामध्ये आपण एक नवीन ग्रहावर जातोय, इतकी सारी जीवन अनुभवतोय, यापेक्षा अधिक काय हवं? म्हणजे याचं मोल पैशात नाही होऊ शकत. येथे सासणे सर आहेत, गौरी मॅडम, विनोद शिरसाट हे लेखक आहेत, ते त्यांना कळू शकेल की आपण हे निर्माण करतो आहोत, आपण सुंदर अभिनय करतो, आपण सुंदर लेखन करतो. ही भावना जी एम्पॉवरिंग असते त्यापेक्षा अधिक सुखाची भावना दुसरी कुठली नाही. तर हे असं पुस्तक तर लिहून टाकलं मी एक अशा भारावलेल्या अवस्थेत. पण जेव्हा त्याचं पुस्तक छापायची वगैरे वेळ आली तेव्हा मी अक्षरशः जमिनीवर आले. म्हणजे धाडकन आदळलेच असं समजा, कारण त्यातली बारकावे ठाऊकच नव्हते की काय करायचं, काय व्यावहारिक काय काय करावं लागतं एका लेखकाला. आणि मग मनात आलं की बापरे, हे काही आपल्याकडून होण्यासारखं नाही आहे, सोडून द्यावा तो नाद, असं काहीतरी वाटायला लागलं. पण तेव्हाच विनोद शिरसाट सर त्यांनी सपोर्ट केला म्हणून हे सारं होऊ शकलं, नाहीतर माझ्याकडून नसतं झालं हे. म्हणजे मला असं वाटतं की या पुस्तकामधून साने गुरुजींचा एक विचार येतोय की त्यांची खूप अशी उदात्त भावना होती आंतरभारतीची, की संपूर्ण भारतातील वेगवेगळ्या प्रांतातील लोकांमध्ये एकात्मता निर्माण व्हावी. तो या पुस्तकातून मी आंतरधरती असं देण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्यामुळे विनोद शिरसाट सरांनी ते आणलं असावं. तर म्हणजे शेवटी मला असं सांगावं असं वाटतं की नरेंद्र दाभोळकर सर नसते तर हे शक्य झालं नसतं. I mean या सगळ्याची सुरुवातच त्यांच्यापासून झाले. मी विद्यार्थी दशेपासून त्यांची पुस्तकं वाचत होते, त्यांना भेटले एकदा आणि मग अनिसची कार्यकर्ती होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मग त्यांची भेट होत गेली. तर एकदा काय झालं की आमचं कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर होतं आणि ते उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्ह्यामधील शादा नावाच्या गावात एका खेडेगावात होतं, फार्म हाऊसवर. मग आम्ही सर्वजण सरांसोबतच, तो लाल डब्याची आपली ST असते, उन्हात मे महिन्याचं ऊन आणि इतक्या प्रतिकूल वातावरणामध्ये गेलो. म्हणजे आम्हाला ॲडव्हेंचर्स वाटत होतं, आम्ही यंग लोक होतो ना, पण त्यांनी साथी ओलांडली होती आणि ते आमच्यासोबत त्या लाल डब्याच्या STमध्ये प्रवास करतायत मे महिन्यामध्ये. बरं, आम्ही तिथे आलो आणि ते ते फार्म हाऊस म्हणजे कसं होतं, एक पत्र्याची खोली आणि तो पत्रा किती तापतो ना मे महिन्यामध्ये. तेथे AC तर नसणारच, कूलर पण नाही, पंखा पण नव्हता, विचार करा. आणि त्या तशा वातावरणामध्ये ते आमच्यासोबत पूर्ण दुपारभर संवाद करत होते. 3-4 विषय त्यांनी कार्यकर्त्यांचं बौद्धिक मार्गदर्शन केलं आणि मी तो त्यांचं ते रूप ते कधी विसरूच शकणार नाही. म्हणजे इतका घाम येत होता, ते घाम पुसायचे, पाणी प्यायचे, पुन्हा बोलायचे आणि मी थक्क झाले की हा मनुष्य किती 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 मेहनत करतोय. म्हणजे एक कार्यकर्ता घडवण्यासाठी, विवेकी विचार रुजवण्यासाठी हे असं कोण करतं. म्हणजे असं झालं होतं की जेव्हा ते 3-4 दिवसाचं शिबिर संपलं ना, तर मला असं गदगदून आलं होतं. मी त्यांना म्हटलं की इतकी दगदग नका करत जाऊ तुम्ही, या वयामध्ये कसं करता ना, असं सगळं झालं होतं. तर तेव्हाच काय झालं होतं की दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी त्यांनी मला म्हटलं होतं की तू साधना वाचतेस का? तर मी त्यांना म्हटलं की नाही, मी वाचत वगैरे नाही, पण मला आवडेल वाचायला. सो ते मला म्हटले की साधना येतं, मग त्याची अशी अशी वर्गणी असते. सो मी त्यांना म्हटलं की आहेत माझ्याकडे पैसे, घ्या तुम्ही. मी त्यांनाच दिले ते पैसे आणि माझा पत्ता दिला आणि करा मला वर्गणीदार. सो बघा भाग्य कसं थोर ना की मी साधनेच्या संपादकाला पैसे देते आणि सांगते की करा मला वर्गणीदार <laughs> असं. सो आणि त्यानंतर साधनेमध्ये पहिल्यांदा आले ना, ते पण त्यांच्यासोबतच आले होते. आमची वाघोलीला होती राज्य कार्यकारिणी आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीची. त्यानंतर दीपक गिरमे म्हणून अनिसचे कार्यकर्ते, त्यांच्या गाडीमधून आम्ही आलो होतो. सुमन ओक मॅडम होत्या, सर होते आणि मी होते. म्हणजे साधनेत पहिल्यांदा आले ते पण दाभोळकर सरांसोबतच आले. पण आता एक लेखक म्हणून पहिलं पुस्तक येत आहे, पण ते नाही आहेत सोबत, हीच एवढी एक खंत आहे. म्हणजे मी आज खूप खुश आहे की तुम्ही सगळे लोक आहात इथे, पण सर नाही आहेत एवढीच एक खंत आहे. तो सो बराच वेळ बोलले मी, I think थांबायला हवं. एक छोटीशी गोष्ट सांगू इच्छिते. एकदा ना मी एका संध्याकाळी माझ्या मुलाला आकाश दाखवत होते आणि मी त्याला आकाशामध्ये एक तारा दाखवला. तारा नाही, ॲक्च्युली तो ग्रह शुक्र तारा, आपण त्याला तारा बनवून टाकलंय, तर तो <laughs> ग्रह शुक्र. आणि मी त्याला म्हटलं की हा जो शुक्र आहे ना तो आपल्या फॅमिली मेंबर आहे बरं का. तर त्याला कळलं नाही, तो म्हणाला शुक्र कुठून आपल्या फॅमिलीमध्ये येतोय ना आता. मग मी त्याला सांगितलं की हे बघ, या इथे ना आकाशामध्ये सप्तर्षी आहे, मृग नक्षत्र आहे, ते तारे खूप खूप प्रकाशवर्ष दूर आहेत आपल्यापेक्षा. हा शुक्र बिचारा आपल्या ग्रहमालेतील आहे, जवळच आहे आपल्याला, म्हणजे तो आपल्या फॅमिलीचा मेंबर आहे. तर त्या क्षणी मला जाणीव झाली की आपलं विचार आता खूपच म्हणजे वसुधैव कुटुंबकमच्या पण पुढे सूर्यमालैव कुटुंबकम आहे, विश्वची घर असं काहीतरी होत आहेत.
तर त्याच विचाराने हे पुस्तक लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. सो जसं साधनेने स्वीकारलं तसं तुम्ही सर्वजण स्वीकारणार याची विनंती आहे. Thank you.